दीड वाटी साबुदाणा, ना तो भिजत घातलेला आहे ना भाजून घेतलेला आहे, अगदी कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. आणि चार कच्चे बटाटे घेतले, ते सुद्धा उकडलेले नाहीये, म्हणजे कसलीही पूर्वतयारी केलेली नाहीये. आणि या दोन्हीपासून मी इडली पात्रामध्ये सोळा साबुदाणे वडे केलेले आहे. आणि विशेष म्हणजे उकडलेले वडे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. आणि त्यापासून बघा अजिबात तेलकट न होणारे हे साबुदाणे वडे मी केलेले आहे. मग आणखीन काय पाहिजे? येणाऱ्या नवरात्रामध्ये किंवा उपवासाला असे वडे करायचे असेल तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करू. दीड वाटी साबुदाणा घेतला आणि याचं वजन दोनशे ग्रॅम एवढं आहे. आता तुमच्या घरात जी वाटी असेल त्यानं तुम्ही साबुदाणा मोजून घेऊ शकता, कारण बाकीचे साहित्य आपल्याला त्याच वाटीने मोजायचे. आणि त्यासाठी मी चार हे कच्चे बटाटे घेतलेले. आता हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा नाही आणि भिजतही घालायचा नाही, फक्त आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता ज्या वाटीने साबुदाणा मोजला त्याच वाटीने आपल्याला बाकीचे सर्व साहित्य सुद्धा मोजून घ्यायचे आहे. साबुदाणा दुकानातून आणल्यामुळे त्यामध्ये थोडीफार घाण असते, म्हणून दोन पाण्याने तो स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून घेतल्यानंतर थोडंसं पाणी जे शिल्लक राहतं तेवढंच पाणी त्यात राहू द्यायचं. आणि आता फक्त हे बटाटे किसेपर्यंत आपल्याला तो तसाच ठेवून द्यायचा आहे. आता हे बटाटे मी किसून घेते. ताटामध्ये थोडेसे पाणी टाकले आणि त्यामध्येच बटाटे किसून घ्यायचे. पाण्यात बटाटे किसून घेतल्यामुळं जो किस आहे तो जास्त काळा पडत नाही. आणि रेग्युलर खोबरं किसायची जी किसणी आहे त्यानेच किसून घेतला. हे बघा सर्व बटाटे किसले मी. आता याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुते. स्वच्छ धुतल्यामुळे यातला जो स्टार्च आहे तो स्टार्च निघून जातो आणि काळपटपणा येत नाही. आणि धुताना असं छान पिळून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या पाण्याच्या पातेल्यामध्ये तो टाकायचा. हे बघा चौथ्या पाण्याने स्वच्छ धुतला मी, अजिबात त्यामध्ये स्टार्च राहिलेले नाही. मस्त असा पांढरा शुभ्र हा बटाट्याचा किस झालेला आहे. चांगला तो पिळून घ्यायचा, त्यात पाणी राहू द्यायचे नाही. आणि बटाटे किसून आणि स्वच्छ धुईपर्यंत सा साबुदाणा पाण्यामध्ये होता, तो चांगला मोकळा करायचा. अजिबात भिजलेला नाहीये, कारण पाच सहा मिनिटांमध्ये साबुदाणा अजिबात भिजत नाही. आणि जो बटाट्याचा किस होता तो मी ज्या वाटीने साबुदाणा मोजला त्या वाट्यांमध्ये भरला, तो दोन वाट्या घेतलेला आहे. म्हणजे दीड वाटी साबुदाण्यासाठी दोन वाट्या बटाट्याचा किस घ्यायचा. आता सध्या हे दोन्ही एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा आणि बटाट्याचा किस तर चांगला मिक्स झाला, पण याला चव येण्यासाठी यामध्ये थोडाफार मसाला टाकावा लागेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तिखट कसे खाता त्यानुसार मिरची कमी जास्त घेऊ शकता. मिरची एकदा जाडसर बारीक करून घेतली. नंतर यामध्ये शेंगदाणे घालायचे. भाजून घेतलेले शेंगदाणे आहे आणि ज्या वाटीने साबुदाणा मोजला त्याच वाटीने मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले. दीड वाटी साबुदाण्यासाठी पाऊण वाटी शेंगदाणे आणि शेंगदाण्याचं वजन पंच्याहत्तर ग्रॅम एवढं आहे. आता आम्ही जिरे कोथिंबीर हे खात नाही उपवासाला म्हणून ते घातलेलं नाही. तुम्ही खात असाल तर यामध्ये जिरे कोथिंबीर वगैरे घालू शकता.
याची अशी जाडसर भर भरड तयार करून घेतली. फार असं बारीक नाही केलेले, तेही यामध्ये घातले. आता तुम्ही उपवासाला जे मीठ खाता ते मीठ यामध्ये घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे सर्व साहित्य छान असं मिक्स झालं, पण याला आणखीन थोडीशी बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला एक वस्तू घालायची, ती म्हणजे त्यामध्ये आपल्याला घालायचं ते म्हणजे भगरीचं पीठ. पाऊण वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे मी. हे पूर्ण नाही घालायचं, या चमच्याने आपण मोजून ते टाकणार आहोत यामध्ये. आता भगरीचं पीठ नवरात्रात जवळपास प्रत्येकाच्या घरी असतं. तुम्ही राजगिऱ्याचंही घालू शकता किंवा उपवासाला जे पीठ तुम्ही खात असाल ते घालू शकता. पण बरेच जण सोमवार किंवा शिवरात्रीला भगर वगैरे खात नाही आणि तुम्हाला नेमका हा वडा त्या दिवशी खायचा असेल तर सुरुवातीला जो दीड वाटी साबुदाणा आपण यामध्ये घातला त्यातला अर्धी वाटी साबुदाणा चांगला भाजायचा कढईमध्ये आणि मिक्सरमध्ये बारीक करून ते पावडर ह्या स्टेजला घालू शकता आणि सुरुवातीला फक्त एक वाटी साबुदाणा घालायचा. आता हे सर्व साहित्य छान असं पुन्हा डबल मिक्स करून घेऊ. मस्त असे बॅटर तयार झालेलं आहे. गोल गोळा केला तो चपटा करून बघायचा, मस्त असा वडा तयार होतो. म्हणजे छान हे पीठ तयार झालेले आहे. आणि जे भगरीचं पीठ होतं त्यातलं फक्त तीन चमचे लागलं आपल्याला, बाकीचं अजिबात लागलेलं नाहीये. आता इडली पात्रामध्ये वडे करायचे म्हणजे इडली पात्राच्या ज्या प्लेट्स आहे त्याला तेल लावून घ्यायचे. त्यावर तेल टाकले दोन दोन तीन तीन थेंब की हाताने लावा किंवा ब्रशने लावा. तेल चांगले व्यवस्थित लावल्यामुळं वडा पटकन निघून येतो नंतर वाफवल्यानंतर. आता साबुदाणा वडा करायचा, पण आपल्याला डायरेक्ट हा वडा तळायचा वगैरे नाहीये, तर तो इडली पात्रात ठेवून वाफवून घ्यायचा आहे. गोल गोळा झाला की दुसऱ्या हाताच्या तळव्यावर चपटा करून घ्यायचा. असा चपटा केल्यामुळं आतपर्यंत छान असा तो वाफवला जाईल, कच्चा अजिबात राहणार नाही. कारण साबुदाणा भिजवलेला नाही, बटाटा सुद्धा कच्चा आहे, त्यामुळं आपलं पोट नाही दुखलं पाहिजे म्हणून इडली पात्रामध्ये असा ठेवून द्यायचा. आणि सर्व साबुदाणे वडे एकसारखे व्हावे म्हणून मी त्याची गोळे करून घेतले आणि बघा मस्त असे सोळा वडे तयार झालेले. इडली पात्रातलं पाणी उकळायला आधीच ठेवून दिलेलं होतं, त्यामध्ये या प्लेट्स ठेवायच्या. आता खालचा जो साबुदाणा वडा आहे त्यावर वरच्या प्लेटचे छिद्रे आणि खालच्या छिद्र्यावरती वरच्या प्लेटच्या वडा आला पाहिजे, अशा पद्धतीने या प्लेट्स ठेवून द्यायचा. मी इडली करतानाही नेहमी सांगते, म्हणजे वरच्या वड्यापर्यंत छान अशी वाफ येईल आणि सर्व छान असं वाफवलं जाईल. आता झाकण लावून घेऊ आणि फुल गॅसवरती वडे फक्त आपल्याला पाच मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. यातली वाफ निघू नये म्हणून त्यावर खलबत्ता ठेवला. आता वड्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले. आता तुम्हाला चटणी जास्त करायची असेल तर एक वाटी सुद्धा घेऊ शकता. चार हिरव्या मिरच्या घेतल्या, आणि दही टाकायचं आहे. मी जवळपास तीन ते चार चमचे दही घेतलं, मोठ्या चमच्याने मोजलेलं आहे दही. आता तुम्हाला दही आवडत नसेल, चालत नसेल तर एका मोठ्या लिंबाचा रसही घेऊ शकता. एक चमचा साखर घेतली आणि चवीनुसार मीठ यामध्ये घातलं, केलं वाटून घ्यायचं. आता तुम्ही उपवासाला जिरे कोथिंबीर खात असाल तर ते टाकू शकता. मी सुरुवातीला सांगितलं ते आम्ही खात नाही म्हणून ते घेतलं नाही मी. सुरुवातीला पाणी न टाकता आणि नंतर पाणी टाकून एकदम छान आणि मस्त अशी बारीक चटणी वाटून घेतली. आता ही मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता तुम्हाला दोन तीन दिवस स्टोअर करायचे असेल तर याला फोडणी द्या आणि नंतर ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी लगेच वापरणार आहे त्यामुळे याला फोडणी वगैरे देत नाही. बरोबर पाच मिनिटं झाले, झाकण काढून घेते. बघा किती मस्त टम्म फुगलेले वडे. आता यात चाकू घालून बघायचा, क्लीन तर निघतोच आणि पाच मिनिटांमध्ये वडे होऊनच जातात, त्यामुळे चेक करायची अजिबात गरज नाही. बघा मस्त असे टम्म फुगून आलेले. मी या सर्व प्लेट्स खाली घेते. थोड्या थंड झाल्या हातात धरण्याजोग्या की नंतर हे वडे काढून घ्यायचे आणि चाळणीमध्ये वगैरे ठेवायचे. खूप छान झालेले हे वडे आणि प्लेट्सला अजिबात काहीच राहत नाही. तेल लावून घेतलेले आहे त्यामुळे अगदी हाताने सुद्धा हे वडे निघून येतात. त्यानंतर चाळणीत ठेवायचे. अशाच पद्धतीने मी सर्व वडे हे काढून घेते. रूम टेम्परेचरवरती आले वडे की एखादा डबा घ्यायचा आणि कोरडा करून घ्यायचा. स्टीलचा घ्या, प्लास्टिकचा घ्या, कोणताही घ्या. त्यामध्ये हे जे वडे आहे हे ठेवायचे, अलगद ठेवायचे, दाबून प्रेस करून भरायचे नाही. आणि झाकण लावून फ्रीजमध्ये फक्त दोन एक दिवस ठेवा, कारण हे शिजवलेलं भिजवलेलं अन्न आहे त्यामुळे जास्त दिवस ठेवायचं नाही. आणि ज्यावेळेस वापरायचं त्याच्या अर्धा तास आधी काढून तुम्ही हे वडे वापरू शकता. आता खाण्यासाठी हे वडे अगदी तसेही खाल्ले तरीही छानच लागतात, म्हणजे न तळता न भाजता, पण छान असे वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त असे लागत असेल तुम्हाला तसे शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. पॅनमध्ये दोन चार पळ्या तेल टाकले, त्यामध्ये मी आता हे वडे ठेवले. ते एका बाजूने दोन ते तीन मिनिटं होऊ देऊ आणि त्यानंतर उलटून घेते. दुसऱ्या बाजूने दोन तीन मिनिटं छान असे भाजून घेते, कारण आपण जास्त तेल टाकलेलं नाही यामध्ये. आणि मीडियम गॅसवरतीच हे करायचं. हे बघा मस्त असे झालेले दोन्ही बाजूने की नंतर काढून घ्यायचं. आता तुम्हाला किती कुरकुरीतपणा आणायचा त्यानुसार तुम्ही हे यामध्ये पॅनमध्ये ठेवायची मिनिटं आहे ती कमी जास्त करू शकता. मस्त असे झालेले, छान असा कलरही आलेला आहे. मी आता हे वडे काढून घेते. बघितले, खूप छान आणि मस्त होतात हे असे सुद्धा वडे. अगदी साबुदाणा वडा म्हणलं तर तो तळलेलाच असतो. अगदी तसाच खायचा असेल तर कढईमध्ये तेल गरम केले आणि तेल जास्त गरम नाही पाहिजे, मीडियम तापलेल्या तेलामध्ये मीडियम गॅसवरच हे वडे तळायचे. तीन वडे कढईमध्ये बसतात, मी तीन वडे त्यामध्ये सोडले. आता एका बाजूने जवळपास दोन ते तीन मिनिटं तळले की नंतर उलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने दोन तीन मिनिटं तळून घ्यायचे, म्हणजे छान असे कुरकुरीतही होतात आणि छान असा कलरही येतो वड्यांना. बघा मस्त असे तळल्या गेले दोन्ही बाजूने की काढून घ्यायचे. आता तुम्हाला जास्त डार्क कलर लागत असेल किंवा जास्त कुरकुरीतपणा लागत असेल तर एखाद मिनिटं शिल्लकचे तळू शकता.
आणि विशेष म्हणजे हे वडे जास्त तेलकट होत नाही, कारण यातलं जे आपण बटाटा आणि साबुदाणा घातलेलं आहे ते कच्चं नाही तर थोडंसं स्टीम करून घातलेलं आहे, त्यामुळे ते जास्त तेल शोषून घेत नाही. अशाच पद्धतीने मी बाकीचे वडे सुद्धा तळून घेते. बघितले, एकदम छान आणि मस्त झालेले हे वडे. अगदी झिरो ऑइल वापरून सुद्धा, म्हणजे फक्त स्टीम केलेले साबुदाणे वडे तुम्ही खाऊ शकता, शॅलो फ्राय केलेले तर आहेच, किंवा तळलेले खाऊ शकता. तुम्हाला जसे आवडले तसे तुम्ही खाऊ शकता. आणि विशेष म्हणजे कसलीही पूर्वतयारी केलेली नाहीये. आता तुमच्या आजूबाजूला ज्यांना तेल अजिबात आवडत नाही त्यांना नक्कीच ही रेसिपी शेअर करा, कारण स्टीम केलेले सुद्धा खाऊ शकता किंवा शॅलो फ्राय केलेले सुद्धा खाऊ शकता. खूप छान आणि मस्त लागतात हे वडे. येणाऱ्या नवरात्रात तर तुम्ही नक्कीच ट्राय करा किंवा एकादशीलाही खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.